आमच्या हरिद्वारला बिलकेश्वर नावाचं स्थान आहे. ऐका जरा, जो कोणी हरिद्वारला तीर्थयात्रेला गेला असेल आणि त्याने जर बिलकेश्वर महादेवाचं दर्शन घेतलं नसेल तर त्याला हरिद्वार क्षेत्राचं पुण्य पुण्य पूर्व पुण्य त्याला मिळत नाही. काय आहे हो त्या बिलकेश्वर महादेवाचं महिमा? भगवान भोलेनाथांनी 60,000 वर्ष तप केलं, माता पार्वतीनं 60,000 वर्ष तप केलं आणि त्याच ठिकाणी भगवान विष्णू अद्याप दररोज 1000 नामाचा जप करताय. म्हणून त्या नगरीला तिन्ही देवांच्या नावाने नाव मिळालंय. आदिमायेनं 60,000 वर्ष तप केलं म्हणून त्या नगरीला मायापुरी हे नाव. हरी अजून 1000 शिवनामाचा जप करताय म्हणून त्या नगरीला हरिद्वार हे नाव. आणि तिसरं, त्याच नगरीमध्ये भोलेनाथांनी तप केलंय म्हणून भोलेनाथांच्या निमित्तानं त्रिभुवनाचा भुभार निर्माण करण्यासाठी लीला सुरू केली. तो प्रसंग मी नंतर सांगणार आहे, स्मरणात ठेवा हा शब्द. महाराज, बिलकेश्वर महादेव या पुण्यनगरीमध्ये सरस्वती, महालक्ष्मी आणि मा जगदंबा तिघी उद्यापनाच्या निमित्तानं आल्या. उद्यापनाची पूर्णाहुती झाली, बसल्या, एकमेकीचं पूजन केलं. तेवढ्यामध्ये ब्रह्मर्षी नारद तिथं आले. ब्रह्मर्षी नारदांना पाहिलं, आपल्यापेक्षा समोरची व्यक्ती पाहिली की आपल्याला एक वेगळा संचार होतो म्हणतात. ब्रह्मर्षी नारदांना पाहिलं आणि तिघींना आपल्या अंगात असलेला, आपल्यात असलेला संचार प्रगट झाला. त्या तिघी म्हणाल्या, काय ब्रह्मर्षी नारदा, तुम्ही तिन्ही लोकात फिरता, आमच्यापेक्षा स्वरूपवान, सामर्थ्यवान, शक्तिमान या जगात कुणी आहेत का? तिथला प्रसंग आहे मूळ. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, उत्पत्ती पालक त्यांची पत्नी सर्वशक्तिमान असणं विशेष नाही, सौंदर्यवान असणं विशेष नाहीये. विश्व प्रतिपालक भगवान विष्णू त्यांची अर्धांगिनी सौंदर्यवान आणि सर्वशक्तिमान असणं विशेष नाही. जगाचा मालक भगवान भोलेनाथ त्यांची पत्नी सौंदर्यवान आणि शक्तिमान असणं विशेष नाही. पण खरं सांगू, राग येईल तुम्हाला. म्हटले हो तुम्ही तर सर्वशक्तिमान, सौंदर्यवान सर्व काही आहेच, पण तुमच्यापेक्षाही घास गवताच्या झोपडीमध्ये राहणारी एका ऋषीची पत्नी तुमच्यापेक्षाही चांगलं वाटलं असेल ना? हे कुणालाच ऐकूशी वाटत नाही. महाराज म्हटले कोण अशी ती, सांगा तिचं नाव. नाईलाजानं सांगावं लागलं, सांगितलं. घरी गेल्या आणि मग तिघांनाही सांगितलं, तुम्हाला हे कायमच जमतंय म्हटले. दुसऱ्याला मान देणं आणि घरच्यांना, दुसऱ्यांचं कौतुक करणं आणि घरच्यांना दाबून ठेवणं, बोलू न देणं, तुमचा हा स्वभाव मी आजच नाही, बाशिंग सुटल्यापासून पाहतो. अशा तिघी तिघांना बोलू लागले. तिघांनी सांगितलं नेमकं घडलं काय ते सांगा. घडलेला प्रकार सांगितला. म्हटले मग आता तुमचं काय म्हणणं आहे? आमचं एकच म्हणणं आहे, आमच्यापेक्षा कुणी मोठा असो, सामर्थ्यवान असू नये, सौंदर्यवान असू नये. म्हटले काय करू, उपाय सांगा. उपाय म्हटले तिला मारू, भस्म करू? नाही म्हटले मारू नका, भस्म करू नका, थोडी हवा करा. म्हटले काय करावं लागेल? जा, हा माध्यानाला जा, भिक्षाच्या रूपानं जा आणि तिच्याकडून असं अन्न मागा. तिच्याकडनं हे अशक्य होईल, अनायासे ती परीक्षेमध्ये अपयशी ठरेल आणि तिचा पुण्यक्षय होईल आमच्यापेक्षा.
तिच्यापेक्षा आम्ही शक्तिमान होऊ आणि आमच्यापेक्षा ती कमी होईल, एवढीच आमची इच्छा आहे. ठीक आहे म्हटले. क्षमा मागून बोलतो, घरची आज्ञा सामान्य नाहीये. निघाले, माथ्यानाला गेले. तिथं गेल्यानंतर सांगितल्याप्रमाणे अनुसया पुढे आपलं मनोगत व्यक्त केलं. मैया, आम्हाला भूक लागली, या रूपातून अशा अवस्थेतून आम्हाला भोजन द्यावं. लक्षपूर्वक ऐका, पुण्य पाहिजे नशिबाला, पाठीशी पुण्य पाहिजे. एक वेळेस मी ड्रायव्हिंग करत होतो आणि माझ्या समोर एक गाडी चालू होती, तिच्यावर लिहिलं होतं पुण्य पाहिजे नशिबाला. मी ड्रायव्हिंग करत असताना ती म्हण जवळजवळ 80 किलोमीटर पर्यंत वाचत नव्हतो तर विचार करत होतो. हो हो, खरोखर पुण्य पाहिजे नशिबाला.
तिळ तिळ पुण्य साचा पडे, तिळ तिळ पुण्य साचा पडे,
तिळ तिळ पुण्य साचा पडे, तिळ तिळ पुण्य साचा पडे.
तरी बहुता जन्मी जोडे, तरी बहुता जन्मी जोडे. या तेवढं
तरी हे बहुता जन्मी जोडे, तरी हे बहुता जन्मी जोडे.
नाम तुझे वाचे सिया तुडे, समागम घडे संताचा.
तुझे वाचे सिया तुडे, समागम घडे संताचा.
नाम तुझे वाचे सिया तुडे, समागम घडे संताचा.
तुझे वाचे सिया तुडे, समागम
घडे संताचा. तिळ तिळ पुण्य साचा पडे, तिळ तिळ पुण्य साचा पडे, तिळ तिळ पुण्य साचा पडे, तिळ तिळ पुण्य साचा पडे,
तिळ तिळ पुण्य साचा पडे, तिळ तिळ पुण्य साचा पडे, तिळ तिळ पुण्य साचा पडे,
तिळ तिळ पुण्य साचा पडे. नमः पार्वती पते, हर हर महादेव.
ऐका, पुण्य पाहिजे नशिबाला, पाठीशी पुण्य पाहिजे. पुण्य नसेल ना हो, अहो सायकल होऊन पडला हो, पुण्य नसेल ना हो, पायरीहून उतरताना पडला हो. आणि पुण्य असेल ना, गाडीच्या 3 पलट्या झाल्या तरी धक्का नाही हो, गाडीलाही धक्का नाही आणि स्वतःलाही धक्का नाही. म्हणून पुण्य पाहिजे नशिबाला, पाठीशी पुण्य पाहिजे. ऐका, तिघांनी मा अनुसयेकडे काय मागितलं ऐकलं ना? मातेकडे पुण्य होतं, नुसतं एक पुण्य नव्हतं. आपल्या पतीचं पुण्य शंखात पाणी होतं, त्या पाण्यामध्ये ते पुण्य आतापर्यंतच सप्त जन्माचं पुण्य त्याच्यामध्ये होत. महाराज त्यांनी मागितलेली इच्छा मातेनं शंखातील पाणी घेतलं आणि शिंपडलं. परिणाम त्यांनी जे मागितलं, ज्या धारणेनं मागितलं त्यांना तसा देह प्राप्त झाला. बालक झाली हो. ब्रह्मर्षी नारद त्यांच्यासारखा जगामध्ये दुसरा कोणी लीलाधारी नाहीये. बाबाने तीन रूप धारण केले, ब्रह्मर्षी नारदाने तीन रूप धारण केले, तिन्ही ठिकाणी गेले आणि तिघींना विचारू लागले, काय देव कुठे आहे, देव दिसत नाही. म्हटले नारदजी आपणच सांगितलं त्यांच्याकडे पाठवा, तेव्हा तिचं कमी होईल आणि आता तुमचं वाढेल. आम्ही त्यांना तिकडं पाठवलं, तिथं पाठवलं. म्हटले पाठवलं, पण आता तुम्हाला तुमचे पती मिळणार मिळणार नाही. घाबरल्या. म्हटले उपाय मिळणारच नाही. दोन तीन वेळेस म्हणा म्हणजे समोरच्याचं अंतःकरण काय होतं, प्रयत्न काही उपाय काही मार्ग मिळणारच नाही. एकदम घाबरल्या, आपले पती आपल्याला आता मिळणार नाही. म्हटले मग नारदा काय करावं लागेल? आम्ही तुम्हाला त्रिवार सांगतो काय करावं लागेल. एक करावं लागेल, डोक्यावरच खांद्यावर घ्यावं लागेल, खांद्यावरच कमराला खोसावं लागेल आणि तिथं जावं लागेल. मी सांगितलं तुमच्यापेक्षा ती श्रेष्ठ आहे, हे नाही. कमराला खोसलेल्या आवेशामध्ये हा आईन माताजीन ऋषीमय्या नाही, ए अनुसय या शब्दाने तिला बोलावं लागेल. जा, ही माझी आज्ञा आहे, तुम्हाला पती हवेत. तिघी गेल्या, डोक्यावरचा खांद्यावर, खांद्यावरचा कमरेला खोसला, तिथं गेल्या आणि म्हणाल्या, ए अनुसय, आमचे आमचे पती दे. आताच बोलून गेलो, पुण्य पाहिजे नशिबाला. पुण्य असेल ना महाराज स्मृती होते, आणि पुण्य नसेल ना स्मृती भ्रंश होतो. पुण्य नसेल ना ऐकलं कळलं तरी स्मृतिभ्रंश होतो. स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती, हा स्मृतिभ्रंशाचा परिणाम आहे. म्हणून स्मृतिभ्रंश होऊ नये यासाठी जे पुण्य पाहिजे ते पुण्य माणसाकडे होतं. महाराज घरामध्ये गेल्या, वही पेन आणलं, तिघींची नावं विचारली, लिहून घेतली आणि तिघींपुढे सया करायला सांगितल्या. काय तुमचं नाव? म्हटले सरस्वती. आल्या त्यावेळेस काय मागितलं? म्हटले आमचे आमचे पती द्या. सांगितलं तुमच्या हाताने लिहा, एकच माझी मागणी आहे. सरस्वतीनं लिहिलं आमचे आमचे पती द्या. लक्ष्मीनं लिहिलं आमचे आमचे पती द्या. जगदंबेनं लिहिलं आमचे आमचे पती द्या. म्हटले याच्या पुढे सया करा. नुसतं लेखणी लिहिलेलं चालत नाही, खाली सही करावी लागते. करा सया. तिघींनी सया केल्या. मी बोलूनच गेलो. आकडा 3, पुण्य पाहिजे नशिबाला. शंखातील पाणी घेतलं आणि त्यांच्यावर शिंपडलं. महाराज क्षणात त्यांच्या कपाळी द्विपिंड, त्रिपिंड आणि अर्धपुंड, ऊर्ध्वपुंड असे 3 चिन्ह उमटल्या गेले. द्विपिंड ब्रह्मा, ऊर्ध्वपुंड विष्णू, त्रिपिंड भोलेनाथ. सांगितलं आता मात्र तुम्हाला तुमचे पती ओळखू येतील. न्या. गेल्या महाराज, चिन्ह पाहिले, हात लावला, बालक नष्ट झाले, जसे होते तसे. आणि हातात आल्यावर तुम्ही थांबाल? जशा एखाद्या व्यक्तीला उडवून घेऊन जायचं अशा उडू लागल्या. त्यावेळेस माता म्हणाल्या, थांबा, त्यांच्यापासून दूर व्हा, हात सोडा. हात सोडावे, त्यांच्यापासून दूर उभं राहावं लागलं आणि सांगितलं, या तिघ क्रमाक्रमाने या टेबलाकडे या. त्यांनी दिलेलं लिहून दिलेलं, सही केलेलं वाचा. म्हटले काय? आमचे आमचे. मग आता तुम्ही लिहा, आम्ही त्यांच्या बरोबर जातो, पण पती म्हणून जातो, पतित्व म्हणून आम्ही त्यांच्या बरोबर जातो. आमच्यातलं देवत्व, आमच्यातील देवत्व मा अनुसयेच्या घरी ठेवतो. लिहा तुम्ही, पहिल्याने नाव लिहिलं. पतित्व म्हणून जातो पण देवत्व इथं ठेवून जातो. तिघांनी लिहिलं, तिघांनाही सया करायला, तिघांना सया करायला लावल्या आणि सांगितलं मी एवढ्यावर थांबणारी नाहीये. ऐकताय ना? अरे म्हणून पुण्य पाहिजे नशिबाला. अशा प्रसंगी स्मृती जागृत राहते, पुण्य पाहिजे नशिबाला. शुद्ध पुण्य माणसाला कधीच पदच्युत होऊ देत नाही. पुन्हा लक्षपूर्वक ऐका, शुद्ध पुण्य माणसाला कधीच पदच्युत होऊ देत नाही आणि लौकिक वरपंगी पुण्य कधीच माणसाला वर चढू देत नाही. ते केव्हा तरी कुठंतरी असं घासरून टाकतं की पतन, दुर्गती, अधोगती या पलीकडे नाही. म्हणून परिणाम असा झाला, महाराज थांबा, देवघरामध्ये शंखामध्ये जल होत ना, सात तांबे आणले. 7 तांब्यांमध्ये तांबे तिघींच्या आणि तिघांच्या पुढे ठेवले आणि सांगितलं, घ्या हातामध्ये, भोलेनाथांचा कायदा करा संकल्प, मी दिलेलं वचन, मागितलेलं वचन हा आणि लिहून दिलेलं वचन पूर्णपणे आम्ही 6 जण पाळणार. म्हटले हो. हातात पाणी घ्या, करा संकल्प. देवदेवतांची शपथ देऊन सांगतो, ईश्वर साक्षी, सूर्यसाक्षी, शक्ती साक्ष देऊन सांगतो, लिहून दिलेल्या वचनाप्रमाणे आम्ही याचं योग्य पालन करू. म्हटले असं करा, घ्या हातात पाणी. 6 जणांनी हातात पाणी घेतलं. माता अनुसया धावत धावत देवघरात गेल्या, कमंडलू आणला आणि सांगितलं, या कमंडलू मध्ये तुमचा हा संकल्प सोडा. कमंडलू मध्ये संकल्प सोडला आणि त्यांच्या समोर पेऊन घेतला. या आता म्हटले, हा निघाले महाराज. निघाल्यानंतर पिऊन घेतलं आणि त्यांच्या या पुण्यप्रसादाच्या योगानं ब्रह्मा अंश चंद्रमा, विष्णू अंश दत्त आणि शिव अंश दुर्वास असे तिन्ही पुत्र जन्माला आले. याला एकच कारण, बापांनो पुण्य पाहिजे नशिबाला.